नमस्कार. आज दिनांक 22 जुलै रोजी भारताचा 2023-24चा आर्थिक वर्षाचा आर्थिक पाहणी अहवाल संसदेत सादर करण्यात आला आहे. म्हणजेच जो इकॉनॉमिक आपला अहवाल असतो तो सादर करण्यात आला. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. म्हणजे पावसाळ्याचं जे अधिवेशन आहे ते आजपासून सुरू झालं, त्याचे कामकाज सुरू झालं. 23 जुलै रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारमन पूर्ण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नोकरदार वर्गापासून ते शेतकऱ्यांपर्यंत सर्वांनाच अपेक्षा आहेत. आर्थिक पाहणी अहवालामध्ये देशाच्या आर्थिक स्थितीबाबत महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवण्यात आले आहे. काय काय त्रुट्या आहे, काय काय पॉझिटिव्ह पॉईंट्स आहे, सगळं. विकास दर 6.5 ते 7 टक्क्यांवर आहे. म्हणजेच आता जो विकास दर आहे तो विशेष म्हणजे 2023-24मध्ये नोंद झालेला 8.2% विकास दरापेक्षा हा अंदाज कमी आहे. आर्थिक वर्ष 2024-25 या काळामध्ये आर्थिक विकास दर कमी झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिलाच अर्थसंकल्प 23 तारखेला सादर करणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण हे सलग सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या पहिल्या अर्थमंत्री ठरणार आहेत. सातव्यांदा त्या अर्थसंकल्प सादर करत आहे. इतिहासात त्याच्या आधी कोणीही केला नाही. भारताच्या अर्थसंकल्पाबाबत काही गप्पा गोष्टी ज्या की रंजक आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील, माहितीही नसतील, समजून घेऊया. भारताचा पहिला अर्थसंकल्प 1860मध्ये स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि ब्रिटिश संसदेचे सदस्य जेम्स विल्सन यांनी सादर केला होता. म्हणजे पहिला माणूस भारतीय नव्हता. इंग्रजीत टाईप होता, त्यामुळे अनेक भारतीय लोकांना तो केलेला कळाला नव्हता. 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प 26 नोव्हेंबर 1947 रोजी देशाचे पहिले वित्तमंत्री R. K. Shanmukham यांनी सादर केला होता. आणि अंतरिम अर्थसंकल्प होता, कारण तो केवळ 7 महिन्यांसाठी होता. चेट्टी यांनी अंतरिम अर्थसंकल्प हा शब्दही तयार केला होता. म्हणजे अंतरिम अर्थसंकल्प या शब्दाचे जनक हे चेट्टी होते. अर्थसंकल्प हिंदीत कधी टाईप केला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तो 1955पासून हिंदीत टाईप करणं सुरू झालं, कारण प्रथमच हिंदी आणि इंग्लिश या दोन भाषेमध्ये 1955मध्ये केला. याचा फायदा असा झाला की आपल्याला तो सामान्य माणसालासुद्धा कळण्यास सुरुवात झाली. आणि हा ऐतिहासिक निर्णयाचे जनक होते CD Deshmukh. त्यांनी हा नेतृत्व केलं होतं या गोष्टीचं आणि सामान्य भारतीयांनासुद्धा हे कागदपत्र वाचण्यास मदत झाली होती.
किती इतिहासाची किती रंजक माहिती आहे ना. आणि डिजिटलाइज झाला आहे कारण की तो कोविड आला. कोविड महामारीच्या काळात अर्थसंकल्प डिजिटल झाला आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामधून, प्रिंटेड मीडियामधून असा सगळीकडे तो पसरू लागला. अशाच माहितीसाठी De Uttar या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. आम्ही नवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत या सिरीजवर. धन्यवाद.